नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. 1 कप गव्हाच्या पिठामध्ये 1 कप पोहे घालून आपण कुरकुरीत असा नाश्ता करणार आहोत, जो की सगळ्यांना आवडणार, अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत. चला मग नेमका बनवायचा कसा ते पाहूयात. सुरुवातीला आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. आपण आजचा नाश्ता हा पोह्यांपासून बनवत असल्यामुळे आपल्याला हवे तिथं 1 कप पोहे. पोहे तुम्ही जाड पातळ कुठलेही घेऊ शकता. इथं मी तर घरामध्ये जे आपण कांदे पोहे करतो का नाही त्याचेच पोहे इथं वापरलेले आहेत. तुमच्याकडे कुठला असेल तो पोहे घेऊ शकता. आता पोह्यामध्ये आपल्याला 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पण पोहे करतेच वेळीस एकदाच पोहे धुवून घेतो, जेणेकरून पोहे आपले चिवट व्हायला नको म्हणून. आता इथं बघा आपल्याला 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ असे पोहे धुवायचे आहेत. पोह्यांवरती पाणी राहिलं पाहिजे इतकं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. बघू शकता ह्याच्यावरती पाणी ठेवलं आहे आणि हे पोहे असेच आपण एक 5 मिनटं भिजत ठेवूया. तोपर्यंत बघा आता इथं आपण थोड्याशा भाज्या चिरून घेऊयात. तर भाज्यांमध्ये बघा एक कांदा घेतलेला आहे, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता इतकंच घातलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला समजलंच असेल आपण नेमकं काय करतोय. तर आज आपण करत आहोत पोह्यांची भजी. अगदी मस्त कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात. नेहमीची तीस तीस भजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा ही पोह्यांची भजी करून बघा, नक्की तुम्हाला सगळ्यांना आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. जसे आपण पकोडे खातो का नाही, अगदी टेस्ट तशीच येते. आता इथं बघा एक कांदा बारीक बारीक चिरून घेतला, हिरवी मिरची बारीक बारीक चिरून घेतले. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर आणखीन मिरची घालू शकता किंवा तिखट जर मुले कमी खात असतील तर मिरचीचं प्रमाण हे कमी करू शकता. नंतर आपल्याला कोथिंबीर बघा एकदम बारीक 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 अशी चिरून घ्यायची इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता इथं कढीपत्ता पण मी इथे बारीकच चिरून घेत आहे. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार. आता इथं सगळ्या भाज्या चिरून झाल्यात, बाजूला ठेवूयात. तोपर्यंत पोहे पण बघा छान असे भिजलेले आहेत, अगदी मऊसूत झालेत. आता याच्यामधलं जेवढं पाणी आहे का नाही, थोडंसं आहे, तर आपण दाबून पिळून हे पोहे घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे घालून घेणार आहोत. आपण जर पोहे हाताने चुरायला गेलो तर पाहिजे तसे बारीक होत नाहीत, त्यामुळे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. पण वाटत असताना पाणी घालायचं नाही, नाहीतर खूप चिकट असे हे पोहे होतात. आता बघा इथं मिक्सरला छान बारीकसर आपले हे पोहे झालेत. आता इथं आपण एक मोठं भांडं घेऊयात. आपण आज 1 कप गव्हाच्या पिठापासून आणि पोह्यांपासून नाश्ता करत असल्यामुळे आता आपल्याला हवं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ इथं चाळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चाळून घेतलेलं नसेल तर गव्हाचं पीठ हे चाळून घ्या. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भिजवून ठेवलेले आपले जे पोहे होते ना, ते मिक्सरला बारीक केले तर ते पोहे घालून घ्यायचे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दही. दही तर पाव कप इतकं घातलेलं आहे. दही आंबट नसावं आणि घट्टसर असं असावं. नंतर बघा थोडंसं पाणी घातलेलं आहे. दही ज्या कपाने आपण टाकलं ना त्याच कप हा खंगाळून घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी घातलं आणि आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने किंवा विक्सीने मिक्स करायला गेलात तर पाहिजे तसं मिक्स होणार नाही, म्हणूनच हाताने आपल्याला ह्यांचा सगळ्यांचा एकजीव करायचा आहे. छान असं हे मिक्स होतं. तर इथं बघा 1 कप इतकं पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं अर्धा कप पाणी घातलं आणि छान इतकं फेटून घेत आहे.
फेटून घेतल्यामुळे छान असा यांचा एकजीव तर होईलच, पण हे पीठ आपलं हलकं फुलकं छान असे बनेल आणि आपले जे होणारी भजी आहेत ना ते छान जाळीदार क्रिस्पी असे होतात. तर बघू शकता फेटल्यानंतर ह्याचा कलर थोडासा असा चेंज झालेला आहे. मस्त हलकं फुलकं आपलं इथं पीठ तयार झालं. इथं बघा 1 कप पाण्यामधलं अजून अर्धा कप पाणी उरलेलं आहे. ह्याच्यापेक्षा पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घाला म्हणजे अंदाज लागेल. आता ह्याच्यामध्ये आपण चिरलेल्या भाज्या घालूयात. ते म्हणजे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आपण भजी करत असल्यामुळे ओवा तर पाहिजेलच, त्याशिवाय काय फ्लेवर नाही, म्हणून पाव चमच ओवा हातावरती चोळून घातलेला आहे. आता हे सगळ्यांचं आपल्याला एकजीव करायचं आहे, तर आता आपण चमच्याने करू शकतो. छान असं हे मिक्स होतं. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, मग हे क्रिस्पी कुरकुरीत कसे काय होतील? पुढे बघा तर हो, बघितल्यानंतर केल्याशिवाय राहणार नाही ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता बघा सगळ्यांचा एकजीव झाला. आता आपण हे भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली आणि तळण्या इतपत तेल घालूयात. आता या बॅटरमध्ये बघा आपण आत्तापर्यंत सोडा घातला नव्हता, तर एक चुटकीभर इतकाच सोडा घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून छान असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे भजी आपली ही छान ठम्म फुलली जाते. तुमच्याकडे जर इनो असेल तर थोडंसं इनो घातला तरीसुद्धा चालेल, पण बेकिंग पावडर घालायची नाही. आता बघा हे छान असं फेटून झालेलं आहे आपलं. आता भजी कशी सोडायची बघा, हाताने अशा प्रकारे गोल गोल भजी आपल्याला सोडायची आहेत. बाजूला तेल गरम झालंय का चेक केलं तर तेल आपलं छान गरम झालंय. मग आपण छोटी छोटी भजी सोडून घेऊयात. तर इथं मी जरी भजी छोटी सोडत असली तरी ती तळल्यानंतर ना फुलतात, म्हणजेच की मोठी होतात, त्याच्यामुळे जरा छोटी छोटी सोडायची. ही अशी छोटी भजी ना तळायला सुद्धा वेळ लागत नाही. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवलेला आहे, नंतर आपल्याला गॅस हा बारीक ठेवायचा आहे आणि छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहे. बघा अगोदर आपण तेलात सोडली तेव्हा ती किती छोटी भजी होती आणि आता फुलल्यानंतर बघू शकता त्यांची साईज वाढलेली आहे आणि छान असे तेलावरती तरंगत आहेत. आता छान आपल्याला क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा नेहमीची आपण बेसनची तर भजी खातोच हो, पण ही काहीतरी वेगळ्या प्रकारची गव्हाची आणि पोह्याची भजी नक्की करून बघा, खरंच तुम्हाला आवडणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. फक्त ही भजी तळत असताना काळजी घ्यायची, बराच वेळ बारीक गॅस करून तुम्हाला ही भजी तळायची तरच ही भजी छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर बघा छान भज्यांना कलर आलेला आहे, मस्त असे तळले गेलेत. आता आपण ही तेलाबाहेर काढून घेणार आहोत. आता ही तर तुम्हाला ह्या भज्यांच्या आवाजावरूनच कळलं असेल हे किती क्रिस्पी कुरकुरीत झालेत, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आणि बघा राहिलेलं जे पीठ आहे आपण त्याचीसुद्धा भजी अशा प्रकारे सोडायचे आहेत मस्तपैकी. गॅस हा तुम्ही सुरुवातीला फास्ट ठेवा किंवा मध्यम ठेवा आणि नंतर बारीक गॅस करून छान ही भजी तळून घ्यायची. आता इथं बघा भज्यांची साईज वाढलेली आहेत, म्हणजेच की भजी आपली ही टम्म फुगणारे झालेले आहेत. अगदी हे भजे ना आपण पकोडे खातो बघा त्या टेस्टचे लागतात. आता बाहेर कडाक्याची थंडी पडत आहे, मग थंडीमध्ये आपल्याला काय खावं वाटतं ते म्हणजे गरमागरम काय तर असेल तर बरं वाटतं. मग आपण नेहमीच काय हो तीच तीच भजी खाणार, मग तुम्ही ही गव्हाची भजी नक्की करून बघा. माझ्या सांगण्याप्रमाणे अगदी तुम्ही थोड्या जरी प्रमाणात केलात ना तरी ते तुमची 5 मिनिटाच्या आतमध्ये संपणार.
तर इथं बघू शकता सगळी भजी आपली तळून झाली. आता इथं मी मोडल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल, बघू शकता आतनं जाळीदार अगदी भुसभुशीत आपली भजी झालेली आहे. आणि आवाजसुद्धा ऐकून घ्या, किती कडक क्रिस्पी कुरकुरीत अशी आपली ही भजी झालेली आहे. काय अवघड आहे हो ही भजी करण्याची. घरामध्ये तर आपल्या गव्हाचं पीठ, पोहे हे असतंच असतं. मग काय तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, भिजवलेले पोहे मिक्सरला फिरून त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिरची, कोथिंबीर आणि कांदा हेच घालायचं आहे आणि छान अशी भजी तळून घ्यायची आहे. नक्की ह्या थंडीमध्ये ही भजी करून बघा. आता इथं तुम्हाला आवाज ऐकवते, बघू शकता किती क्रिस्पी ही झाले. वरून क्रिस्पी आणि आतून छान जाळीदार भुसभुशीत आपली ही भजी झालेली आहे. आणि चवीला म्हणायला गेलात तर हे गव्हाचे पिठाचे आणि पोह्याचे केलेत अजिबात वाटणार नाही आणि कोणाला सांगितलात तर त्यांना विश्वाससुद्धा बसणार नाही, इतके छान चवदार होतात. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की एकदा ही भजी ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची भजी कशी झालीत. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, म्हणजे पुढील असेच छान व्हिडिओ पाहायला भेटतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.